आणि आपण या ठिकाणची जी लीळा आहे ही लीळा आपण ऐकून घ्यावी, त्याकरता मी ती लीळा सांगण्याकरता माननीय प्राध्यापक संदीप भाऊ तडस यांना विनंती करतो.
हंसराज बाबा
हंसराज सर.
लीळा सांग.
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
हा या
थोडा असं बॅनर पण दिसेल.
दोन. आद्य समाज सुधारक श्री गोविंद प्रभू महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.
ग्राम स्वच्छता अभियानाचे पुरस्कर्ते सर्वज्ञ श्री चक्रपाणी महाराज.
मंडळी, आपण अतिशय पवित्र आणि सहिष्णू अशा या ठिकाणी उपस्थित आहोत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी विचार प्रबोधन अभियानाची सुरुवात आपण आज परमेश्वरपूर अर्थात श्री प्रभूंच्या पवित्र अशा भूमीतून सुरुवात करतो आहोत. हा झेंडा, या विचाराचा झेंडा, श्री प्रभूंच्या विचाराचा झेंडा आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या विचाराचा झेंडा आपल्याला पुढे न्यायचा आहे. आठशे वर्षापूर्वी श्री गोविंद प्रभू बाबांनी ज्या विषमतेच्या विरोधात आणि जातीवादाच्या विरोधात जे काम केलं, वर्गवादाच्या विरोधात काम केलं, त्याच तोच झेंडा घेऊन, तोच विचाराचा झेंडा घेऊन आपल्या सगळ्यांना मार्गक्रमण करायचं आहे. आज आपण या मातंगाच्या विहिरीजवळ आलेलो आहे आणि आठशे वर्षापूर्वी श्री प्रभू बाबा सर्वत्र विचरित असत, मातंगाच्या घरी जात असत, तेलियाच्या घरी जात असत, कुणबियाच्या घरी जात असत, महाराच्या घरी जात असत, कुठेही महारवाड्यात जात असत. तेव्हा अशा वेळेस इथले जे काही उपाध्याय लोक होते किंवा ब्राह्मण लोक होते त्यांना ते खपत नसे आणि श्री प्रभू बाबावरती देखील त्यांनी बंधनं आणण्याचा प्रयत्न केला आणि परंतु श्री प्रभू बाबा कुठले ऐकणार त्यांचं. आणि या सगळ्या अशा अनुषंगानं श्री प्रभू बाबा महाराजच्या मातंगाच्या वस्तीत जातात म्हणून या ब्राह्मणांनी, त्यावेळेच्या उपाध्यायांनी ही सगळीची सगळी जी काही घरं आहे महार मातंगाची, ती मातंगाची घरं बाहेर काढली, गावाच्या बाहेर त्यांना काढून दिलं. उद्देश हाच होता की श्री प्रभू बाबा त्यांच्या ठिकाणी त्या ठिकाणी गावाच्या बाहेर जाणार नाही. हा सगळा समोरचा जो रेल्वे लाईनचा हा परिसर दिसतो आहे तुम्हाला, हा याच्या खालचा भाग जुना महारवाडा आहे. आपल्या चरित्र ग्रंथामध्ये आणि काही वृद्धाचारामध्ये आणि काही आपल्या पुस्तकांमध्ये या संदर्भातली भौगोलिक माहिती आपल्याला मिळते. आपण जुन्या महारवाड्यात उभे आहोत आणि अशा ठिकाणी त्या ठिकाणी त्यांचा प्रचंड असे हाल अपेष्टा त्या मातंगांना महारांना सहन कराव्या लागला. त्यांच्या त्यांचं गावात जाणं येणं बंद होतं आणि अशा परिस्थितीत, भीषण परिस्थितीमध्ये, अशा विपरीत परिस्थितीमध्ये श्री प्रभू बाबांनी परत त्यांच्याकडे येणं सुरू केलं. आणि एके दिवशी ते मातंग म्हणाले, जी जी आम्ही पाणी विणू मरत असे काही करावे जी, म्हणजे आम्ही पाणी विण मरत आहे, आम्हाला गावात येण्याची परमिशन नाही, अन्नधान्याचा प्रश्न आहे. अशा सगळ्या परिस्थितीत श्री प्रभू बाबा दररोज त्या नवीन वसवलेल्या महारवाड्यात जायचे, मातंगांच्या घरी जायचे आणि तिथं देखील त्यांच्याशी संवाद साधायचे. तेव्हा आम्ही पाणी विण मरत वसे अशा प्रकारचं एक स्टेटमेंट त्या मातंगाचं येतं आणि त्या स्टेटमेंटवरती श्री प्रभू बाबांनी या नियोजित जागी जिथे आपण पवित्र अशा जागी उपस्थित आहोत तिथे श्री प्रभू बाबांनी आपला अंगठ्याच्या साहाय्याने पा-, पायाच्या अंगठ्याच्या साहाय्याने मेला जाय जाय म्हणे, इथे इथं इथं खडाची म्हणे, आणि तिथं भरपूर पाणी लागलं. श्री प्रभू बाबांच्या मदतीनं त्यांनी इथं खणकाम केलं, त्यांचा पाण्याचा प्रश्न मिटला. आणि आपण आजही पाहतो की आपल्या पुरोगामी म्हणवणाऱ्या महाराष्ट्रामध्ये आजही प्रचंड अशा प्रकारचा जातीयवाद आहे. मनामनामध्ये जातीयवादाचा अधिक अंधकार अलीकडच्या काळामध्ये तो दिसतोय. तेव्हा श्री प्रभू बाबांचं हे जे अस्पृश्यता निवारणाचं जे काही काम आहे ते काम आपण स्मरण चिंतन केलं पाहिजे. आणि आपण परमेश्वराचे भक्त आहोत, श्री प्रभूंचे पाईक आहोत, सर्वज्ञांचे पाईक आहोत. आपल्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा जातीयवादाचा, जातीचा विकल्प असता कामा नये. त्यासाठी ही मातंगाची विहीर प्रमाण आहे. आणि अशा दृष्टीनं आपण या ठिकाणी सर्वत्र एकत्र आलेलो आहोत. खऱ्या अर्थानं हे अस्पृश्य निवारणाचं हे जागतिक स्मृतीचं असं एक काय म्हणूया आपण स्मृती स्मारक आहे. आणि अशी मागणी सुद्धा आपण करणार आहोत की हे अस्पृश्य धारणाचं भारतातलं पहिलं स्मारक इथे व्हावं, अशी मागणी सुद्धा आपण या अभियानाच्या माध्यमातून आपण करणार आहोत. फारसा वेळ झालेला नाही, आपल्याला तसाच विलंब झालेला आहे. आपण श्री प्रभू बाबांचं चिंतन करूया, त्यांनी केलेल्या या लीळेचं चिंतन करूया, विषमता मिटवण्यासाठी, जातीयवाद हटवण्यासाठी त्यांनी केलेल्या लीळेचं स्मरण चिंतन करूया आणि हाच अभियानाचा संदेश घेऊन आपण आपापल्या गावामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये जाऊया. श्री गोविंद
प्रभू महाराज की जय.
सर्वज्ञ
श्री चक्रधर स्वामी की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय.
दंडवत.
यानंतर प्रणाम. आपण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सामाजिक विचार प्रबोधन अभियानांतर्गत आज चिंतन शिबिराचं आयोजन रिद्धपुरामध्ये केलं आहे आणि त्या अंतर्गतच आपण चिंतन शिबिर हे समता यात्रेने सुरू करावं असं आपलं नियोजन होतं आणि त्यानुसार आपण आपल्या अभियानामार्फत विविध जिल्ह्यातून, अमरावती जिल्ह्यातून सगळेजण एकत्र झालेलो आहोत आणि आज समता यात्रेच्या रॅलीचा समारोप या ठिकाणी आपण करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. तर मी विनंती करतो संदीप भाऊ तडस यांनी इकडे यावं, माननीय प्रकाश भाऊ मानेकर,
जाधव सर या.
कुटनाईक मॅडम आणि या समता रॅलीच्या समारोप प्रसंगी मी विनंती करतो हंसराज जाधव सरांना, कल्पनाताई मेहरे मॅडम यांना, प्रकाश भाऊला, संदीप भाऊंना, पुसदकर सरांना की त्यांनी विड्याचं अर्पण विडा अर्पण करावा.
विडा संदीप या सर, मॅडम, तृषाल भाऊ.
हा, धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद. घ्या सर.
दाखव. या प्रकाश भाऊ या.
हो हो असू द्या, पडू द्या, जाऊ द्या, खालची घेऊ.
समर्पितं तदा भक्तो प्रभुतो स्वीकरोतु दया सर्वज्ञ श्री गोविंद प्रभू महाराज की जय.
श्री गोविंद प्रभू महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. आद्य सभा सुधारक श्री गोविंद प्रभू महाराज की जय. फुलं घ्या मॅडम.
शूटिंग घ्या इथे, गौरवला आजच पाठवा.